रोल आहे.
आता उपोषणाला पाठिंबा दिलाय, कुठले आहेत तुम्ही? तुमचं नाव सांगा, परिचय सांगा आणि काय पाठिंबा दिला?
माझं नाव डॉक्टर ज्ञानेश्वर बाबूराव साबळे पाटील, घाणेगाव,
आणि मराठा
तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. हे जातीय तणाव जे लोक निर्माण करायला लागलेत त्यांच्या विरोधात इथं पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. जो की आपल्या महाराष्ट्राची परंपरा परं परंपरा आहे, संतांची भूमी आहे, तिथं अठरा पगड जाती, सगळे बारा बलुतेदार एका ताटात जेवणारे आपली पहिली परंपरा होती. असं आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथे शिकवले गेलेलं आहे आणि पहिल्या शाळेतून ते शिकवलेलं आहे. तर त्याचं प्रत्युत्तर देण्यासाठी किंवा त्याला सपोर्ट करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आणि ॲज अ मराठा समाज म्हणून त्यांचा काही मराठा समाजाला विरोध नाही आणि आमचा काही ओबीसीला विरोध नाही, पण हे जे लोक मधले भडकाऊ जे काम करतायत, हे भडकाऊ लोक ज्यांना ह्या सगळ्या लोकांमध्ये राजकारण्यांना भांडणं लावून जे स्वतःची पोळी भाजवायसाठी याला विरोध करण्यासाठी एकटा एकटा पाटील म्हणून आलेलो आहे आणि मराठा म्हणून आलेलो आहे आणि ओबीसीचा समर्थक म्हणून आलेलो
आम्हाला एकच बोलायचं, स्थानिक आमदार इथं ऐका ना सर, एक मिनिट ऐका ना.
कोण पोळी भाजण्यात काम करतंय?
कोण मधले लोक आहेत?
कोण
स्थानिक आमदार इथं आला,
आहे.
पोळी पोळी कोण भाजतंय?
हे एक मिनिट थांबा,
जरांगे पाटलांनी.
तर माझा माझा माझा
स्थानिक आमदार म्हणलं आला
एक मिनिट.
माझा मित्र उत्तर देईल.
नाही,
माझा मित्र हा ओबीसीचा आहे,
स्थानिक आमदार म्हणलं आला नाही आजपर्यंत. राजेश टोपे, राजेश टोपे, राजेश टोपे मराठा आरक्षणाला त्यांनी भरपूर मदत केली. पण आता ते आमचा माणूस आठ दिवस झालं.
तुमची पोळी कोण भाजीत आहे?
राजेश टोपे, शरद पवार,
अ, तुम्ही पाटील, तुम्ही मला सांगा की तुम्ही जे म्हटले मधले लोक जे जातीय तेढ निर्माण करतायत ते नक्की कोण आहेत?
नक्की राजकारणी आहेत पूर्ण, आणि त्याच्यातले राष्ट्रवादीचे सर्व नेते आणि काँग्रेसचे सर्व नेते.
राष्ट्रवादी
लोक म्हणतात भाजपने हे केलं ते केलं, पण मी वैयक्तिक माझ्या अनुभवातून सांगतो, भाजपने कधीही जातीय जातीय तेढ निर्माण केलं नाही.
राजकीय तेढ हेच राष्ट्रवादी लोक.
या ठिकाणचा प्रॉपरचा आमदार, या ठिकाणचा प्रॉपरचा खासदार, या ठिकाणचा प्रॉपरचा राज्यपाल किंवा त्या त्या संदर्भात येणारा तुमचा तो कोण आहे तो टाकळीचा आर्दड, त्यांनी या ठिकाणी येऊन या आंदोलनात आतापर्यंत का, मी जातीनं मराठा असून सुद्धा सांगतो तुम्हाला की का इथे येऊन ह्या समाजाच्या किंवा ह्या ओबीसी बांधवांच्या वेदना समजून घेतल्या नाही. उद्या माझा उद्या माझा अवघड होईल. एक मिनिट मला बोलू द्या. उद्या माझ्या गावामध्ये गावगुंड, आमचं गाव पूर्ण राष्ट्रवादीचं आहे, एकूण एक कार्यकर्ता फक्त विरोधातला डॉक्टर ज्ञानेश्वर साबळे पाटील हा मी एका वरिष्ठ विशिष्ट पार्टीचा आहे, नाव नाही घेऊ शकत, ज्यांनी मला उद्या मारू शकतात.
तर काय माहिती का सर, हो दबाव.
माझ्यावर ऐकून घ्या, माझा मित्र सांगल माझ्यावर कोणकोणते आरोप करू शकतात गावामध्ये, माझ्यावर बलात्कार, माझ्यावर ॲट्रॉसिटी.